आजच्या माझ्या कवितेचं नाव आहे भिजलेला गोठा. हरवलेल्या बालपणीच्या वेड्या दिवसांचे गाणे आठवीत होतो वळवाच्या पावसाचे. अंगाची उकाड्याने जणू लाही लाही, घामाने ओले चिंब अंग काही सुचेनासे होई. वाऱ्याने उडून गेले काळाचे पांघरून, मन माझेच बालपणीचे गेले गांगरून. विजांचा लखलखाट की चमचमाट, पाठोपाठ ढगांचाही कर्कश गडगडाट. गंजीवरून उडाली पत्र्याची चार पाने, झाले सुरू ते वासरांचे आर्त हंबरणे. मी सुटलो धावत पाहावयास गुरेगाई, वादळातल्या धोधो पावसाचे भान नाही, वादळातल्या धोधो पावसाचे भान नाही. धोधो बरसून गेला वादळी पाऊस, धोधो बरसून गेला वादळी पाऊस, झोडपल्या कैऱ्या आडवे झाले ऊस, झोडपल्या कैऱ्या आडवे झाले ऊस. आयुष्याच्या चाललो पुढे नव्या वाटा, आजही हवा हवासा तो भिजलेला गोठा, आजही हवा हवासा तो भिजलेला गोठा. धन्यवाद.